नमस्कार शेतकरी बांधवांनो, JD news YouTube चॅनलवर स्वागत आहे. कांद्याची तेजी आणि बस्त रिपोर्ट. ताज्या भावासाठी चॅनल सबस्क्राईब करा. कांद्याबाबत मोदी सरकारचा मोठा निर्णय. कांद्याच्या निर्यातीवरील बंदी उठवली. मोदी सरकारने कांदा निर्यातबंदी उठवली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखालील मंत्र्यांच्या समितीच्या बैठकीत कांद्याच्या निर्यातीवरील बंदी उठवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासोबतच 3 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यास समितीने मान्यता दिली आहे. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने एक मोठा निर्णय घेतला असून त्याअंतर्गत कांद्याच्या निर्यातीवर घातलेली बंदी हटवण्यात आली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखालील मंत्र्यांच्या समितीने कांदा निर्यातीला मान्यता दिली आहे. देशातील कांद्याच्या वाढत्या किमतींवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारने त्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती आणि 31 मार्च 2024 ही अंतिम मुदत ठेवली होती. परंतु ही बंदी अंतिम मुदत संपण्यापूर्वीच हटवण्यात आली आहे.